रावांचं नाव घेते सुवासिनींच्या पुढे.
वाव.
अशी काशीनाथ पाटलाचं नाव घेते वट सावित्रीच्या दिवशी.
तर मी झालेली आहे रेडी आणि आई देखील रेडी होत आहे. थोडासा वेळ आहे अजून. आणि इथे एवढा मोठा पसारा झाला आहे गाईचा, तर हा आल्यास नीट करावा म्हटलं. तसंही मेधा आहेच नीट करायला. चलो तर मग आता गळ्यातलं वगैरे घालायचं आहे आणि कानातले, मग आम्ही निघणार आहेत वडाची पूजा करायला. मेहंदी दाखवते तुम्हाला. ह्याचं क्रेडिट जातं माझ्या मामाच्या दोन मुलींना. ह्या हाताची ह्या हातात फोन घेतल्यास दाखवते आणि मेधाला. आणि हे सानूनी बोटं पण रंगवलेत, बघू शकता, खूप छान रंगली आहे. हा हात दाखवते, वेट अ मिनिट.
अशा पद्धतीने मस्त व्हिडिओ वगैरे बनवला आणि मग आम्ही केला उखाण्याचा कार्यक्रम. मी सगळ्यांना फोर्सफुली उखाणा घ्यायला लावला.
हिमालयाच्या पर्वतावर हळदी कुंकाच्या राशी, काशीनाथ पाटलाचं नाव घेते वट सावित्रीच्या दिवशी.
चंद्राला डाग आहे, सूर्याला आग आहे, गोविंद पाटलाचा जो राग आहे तो माझ्या प्रेमाचा एक भाग आहे.
वा, हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, नितीश रावांमुळे मिळाले आयुष्य सौभाग्य आयुष्यभराचे.
खडी साखरेचे खडे, बालाजीरावांचं नाव घेते सुवासिनींच्या पुढे.
वाव.
सत्यनारायणाच्या पुढे जायचं सण. नाही राहू दे. केवढ्या मोठा काय आईला एवढं एकरात नवऱ्याच्या काढायचं.
तर असाच हसी मजाक चालू होता, मस्त एन्जॉय. आणि मेधा पेढे वाटत होती. याचं कारण असं की आमच्या आईचा बड्डे होता वटपौर्णिमेच्या दिवशीच आणि काही जणांना तर बड्डे देखील माहीत नव्हता, नंतर कळलं. मग मस्तपैकी हे पेढा वगैरे भरवणं चालू होतं आईला. आणि हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय केला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि या सगळ्यांनी देखील मला सांगितलं की तुझ्या व्हिडिओमुळे आम्ही खूप एन्जॉय केलं आहे म्हणून, तर तुम्ही देखील केलं असेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच thank you.